जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्यांनी त्र्यंबकेश्वर येथील पत्रकार उमेश सोनवणे यांच्या मुलावर चॉपर व कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये जखमी सुमांशू सोनवणे यास जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलिसांनी संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशू सोनवणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार रविवारी दिनांक 19 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास हिमांशू सोनवणे, करण गांगुर्डे, गौरव सोनवणे हे तिघे त्रिरश्मी गार्डन येथे बसलेले होते. यावेळी संशयित सुमित उर्फ सोनू खाटिकडे, ऋषिकेश खाटिकडे, पवन सोनवणे, ऋषिकेश गांगुर्डे, मोहित ढेगळे, सुमित राठोड यांच्यासह दोन अल्पवयीन संशयित तेथे आले. त्यांनी मागील भांडणाची कुरापत काढून हिमांशूवर चॉपर व कोयत्याने वार केले. यावेळी हल्लेखोरांनी बंदूक काढा रे, याला मारून टाकू असा आरडाओरडा करत घटनास्थळावरून पळ काढला. या हल्ल्यात जखमी झालेल्या हिमांशूवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून नाशिकच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हवालदार शशिकांत काळुके हे करीत आहेत. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.